नमस्कार मित्रांनो, की आपण आजकाल बघतो बघा, शेतकरी नेहमी सांगत असतात की उत्पन्न कमी आणि शेतीचा खर्च जादा झाला आहे. म्हणजे आपण बी बघतोय, मी पण शेतकरी आहे, तर याचा अनुभव आपल्याला जास्त येऊ राहिला की आपला उत्पन्न खर्च जादा आणि शेतीचा खर्च जादा आणि उत्पन्न कमी, असं बरेचसे वेळेस म्हणजे चालू राहिलं सध्या मित्रांनो. आणि हे कशामुळं होतं तर याला दोन तीन कारणं आहे मित्रांनो. एक तर याला शासन पण जबाबदार आहे, कारण वाढलेल्या खताच्या किमती, औषधाच्या किमती, पाईपाच्या किमती, म्हणजे ह्या जे भरमसाठ जे वाढलेल्या ज्या किमती हे पण कारणीभूत आहे का शेतीला शेतीला पण ते जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नापेक्षा ह्या गोष्टीला जास्त खर्च लागतो आणि त्याच्यामुळं आपलं उत्पन्न हे कमी होतं आणि खर्च जादा होऊ राहिला. आणि दुसरी गोष्ट, काही आपल्या पण चुका आहे, ते आपण स्वतः शेतकरी पण काही चुका करत असतो मित्रांनो, तर त्याच्यामुळं बी काय होतंय की कधी कधी खर्च जादा होतो आणि उत्पन्न कमी होऊन जातं. आता आपण ज्या चुका करतो ह्या म्हणजे आपण जाणून बुजून करीत नाही मित्रांनो, की बुवा असं कोणाला वाटतंय की बुवा आपलं उत्पन्न कमी व्हावं, तर आपण उत्पन्न वाढण्यासाठीच ते गोष्टी करीत असतो, पण ते आपल्याला तेवढी कळत नसल्यामुळं किंवा आपल्याला ती समज नसल्यामुळं त्या गोष्टी आपल्याकडून होऊन जातात. आणि मग नंतर त्याचं जे आपण बघितलं की उत्पन्न निघाल्यानंतर आपल्याला समजतं की बुवा इथं ज्या एवढा खर्च केला, इथं आपल्याला वीस ते पंचवीस क्विंटल व्हायला पाहिजे होतं, पण तिथं पाच ते दहा क्विंटलच उत्पन्न झालं. म्हणजे ज्यावेळेस उत्पन्न निघाल्यानंतर हे आपल्याला समजतं. पण त्याला हे जे कारण आहे की मी जसं सांगितलं की याला शासन पण जबाबदार आहे की ह्या वाढत्या किमती आहे, खताच्या आहे, औषधाच्या आहे. आज तुम्ही मशागतीपासून बघा, डिझेल वाढल्यामुळे ट्रॅक्टर नांगरटीचे भाव वाढले, ह्या सगळ्या गोष्टी की त्याच्यामुळं काय होते की शेतीचा खर्च वाढल्या गेला, लेबरचा खर्च वाढलेला आहे आणि हा खर्च वाढल्या जातो आणि इकडं उत्पन्न आपलं कमी निघतं. म्हणजे उत्पन्न कमी आणि शेतीचा खर्च जादा, म्हणजे अशी पद्धत आजकाल झालेली आहे मित्रांनो. तर आपल्याकडच्या ज्या गोष्टी आहे बुवा आपण त्या थोड्याफार जाणून घेऊ. आता ज्या शासनाकडे ते तर आपण तर लई दिवसापासून शासनाला शेतकरी हेच सांगतात की स्वामीनाथन आयोग लागू करा, म्हणजे त्याच्यामुळं शेतकऱ्याला कुठं कुठं त्याचा फायदा होईल. आता विचार करा, मी आता ध्यानात आलं म्हणून सांगतो तुम्हाला, स्वामीनाथन आयोगांचं जे स्वामीनाथन जे सर होते म्हणजे यांनी कृषी क्षेत्रामध्ये मोठी क्रांती केलेली होती ती. त्यांना आत्ता बघा एक महिन्यापूर्वी किंवा पंधरा पंधरा तीन वार महिन्यापूर्वी झाली असतील का ते आता हयात नाही, पण मग त्यांना भारतरत्न जो पुरस्कार आहे तो त्यांना ह्यावेळेस देण्यात आला मित्रांनो. म्हणजे शासनाला माहिती आहे की ह्या माणसाने की कृषी क्षेत्रामध्ये की मोठी क्रांती करून केलेली आहे, म्हणजे हे त्यांना मान्य पण आहे शासनाला, केंद्र शासनाला पण. पण त्यांनी जे सांगितलेलं आहे की बुवा हे जरा गोष्टी म्हणजे पन्नास टक्क्याच्या याच्यावर जरा <coughs> उत्पन्नाच्या पन्नास टक्के खर्च धरून जरा शेतकऱ्याला जरा ते हमी भाव दिला तर शेतकरी एक सुजलाम सफलाम होईल, शेतकरीची आर्थिक व्यवस्था चांगली राहील, हे त्यांनी शासनाला सुचवलं होतं. पण ते आजपर्यंत काही कोणत्याही सरकारने ते स्वामीनाथन आयोग लागू केलं नाही मित्रांनो. तर आपल्या ठीक आहे चला हे तर झालंच, पण आपल्या ज्या चुका आहे मित्रांनो, आपण शेती करताना काय चुका करतो का ह्या थोडक्यात आपल्याला बघायचे आहे की होतं काय मित्रांनो, आपण शेती करताना की आजकाल काय झालंय की रासायनिक खताचा आडमाप वापर झाला, दुसऱ्यांना आपण दुसरे आपल्या शेजाऱ्यांना जरा दहा बॅग टाकले तर आपण त्याच्यापेक्षा दोन तीन बॅग जादा आणून टाकतो. म्हणजे हा विचार आपण करीत नाही की ते मालाला किती भूक आहे, ते मालाला म्हणजे त्या मालाला किती आवश्यकता आहे तिची, याचा विचार नाही करता फक्त त्यांना एक एकर एवढं टाकलं बुवा मग आपण बी त्याच्यापेक्षा दोन तीन गोणे एक्स्ट्रा टाकायचे. म्हणजे हे ज्या गोष्टी आहे मित्रांनो तर हे सध्या आपल्या चालू आहे आणि याच्यामुळं काय होतंय की उत्पन्न कमी होतं आणि खर्च वाढला जातो. दुसरी गोष्ट काय आहे की आपण जमिनीची जी सुपीकता आहे ती आपल्याकडे राहिली नाही. पहिलं काय व्हायचं की आपण विचार करा की ज्यावेळेस पाडवा हा जो सण राहायचा ना त्या टायमापासून काय आहे की पहिलं गाडी बैल राहायची, म्हणजे प्रत्येकाच्या <coughs> घरामध्ये खळ्यामध्ये उकंडा राहायचा आणि त्यावेळेस काय व्हायचं की बुवा त्या दिवस सकाळी सकाळी खताला गाड्या घ्यायच्या धरायची, खत शेतात नेऊन टाकायची, म्हणजे ते शेणखत त्यावेळेस राहायचं. आणि त्यांना जमिनीची जी सु सुपीकता आहे किंवा जमिनीची जी ताकद आहे, म्हणजे जसं आपण म्हणतो ना की आई जरा सुरड सुदृढ जर असली ना तर मुलगा पण त्याच पद्धतीनं जन्माला येतो बघा, म्हणजे तो बी तशाच पद्धतीनं सुदृढ बनतो. तर त्याच पद्धतीनं जरा ह्या काळी आईची आई जरा ही झाली म्हणजे काय झालं की आपण फक्त त्या काळ्या मातीतून फक्त घ्यायचं काम करू राहिलो, तिला द्यायची आपण कोणचीच गोष्ट करीना. की सध्या फक्त कसं आहे आता युरियाचं जरा बघितलं ना आपण की युरिया जर शिपला ना मित्रांनो तर लगेच आपल्याला <coughs> चोवीस तासामध्ये त्याचा रिझल्ट येतो, त्या माल असा कलर मारतो, हिरवा होतो, त्याचं वाढ होतो, पण त्या काळी आईचं तो काहीतरी नुकसान करून जातो. म्हणजे ह्या गोष्टी आज काय झाल्या की आपण पुरेचे पुरे माझ्या सगट आपण काय करतो फक्त रासायनिक खताचा जोर जोरावर हे शेत्या चालू आहे मित्रांनो. तर आपल्याला थोडंफार किंवा आपले जे शेणखत आहे आपण ते थोडंफार का होईना तिथं वापरलं गेलं पाहिजे. शेणखताना तीन वर्षे शेती तीन वर्षे पद्धतीनं शेतीत चांगला माल येतो मित्रांनो. आणि रासायनिक खताचं कसं आहे की लगेच ताबडतोब पावर आहे, आणि ते पॉवर बी ताबडतोब त्याचा निघून जातो. तसं शेणखत हे कसं आहे, दणकट आहे, म्हणजे आपण त्याला काय म्हणू की बाबा तीन वर्षे एकदा टाकलं तर तीन वर्षे शेणखत त्या शेतामध्ये काम करतं आणि शेतीला बी सुपीकता म्हणजे पोषक होतं आणि त्याच्यातून येणारं जे आपलं उत्पन्न आहे हे पण ऑटोमॅटिक वाढलं जातं. आणि शे आज काय झाले, आजकाल जमिनीमध्ये जीवाणू पण राहिले नाही. कारण काय होतंय की आपण आजकाल तणनाशक, आता हे तणनाशक इतकं घातक आहे मित्रांनो की खाली आपल्या जमिनीमधले जे जीवाणू असतात हे तणनाशक त्या जीवाणूला मारून टाकतात बघा. म्हणजे आपण काय करतो की गवत उगलं की हान तणनाशक, म्हणजे आपल्याला असं वाटू राहिलं बुवा लेबरचा खर्च वाचतो, लेबर भेटत नाही. ठीक आहे, आता ह्या गोष्टी सगळ्याला सत्वात, मी पण तेच हे करतो मित्रांनो, पण ह्या गोष्टी आपल्याला कुठं कुठं तरी थांबवल्याशिवाय त्या खर्चाचा आणि उत्पन्नाचा मेळ बसणार नाही मित्रांनो. काय होतं की मग आपला खर्च आडमाप होऊन राहिला, उत्पन्न कमी होऊ राहिलं, तर त्याला कारण काय की बुवा जमिनीतली जी सुपीकता आहे, म्हणजे जमीन पण त्या पद्धतीने सुरळीत बनली पाहिजे, ती बनत नाही. आणि दुसरी गोष्ट की आपण हे तणनाशक वापरू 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 किंवा जी मातीमधले जे घटक आहे, जे जीवाणू आहे, जे पाहिजे ते ह्या गोष्टींना मारल्या जाते मित्रांनो. म्हणून आपल्याला काय करायचं की काही गोष्टी काय आहे की आपण <coughs> काही खुरपण्यामध्ये आता तुम्ही विचार करताल तर मग आपल्याला जादा पैसा लागेल आहे की नाही, पण होतं काय की काही गोष्टीचं म्हणजे मला म्हणायचं नाही की तणनाशक मारू नका, पण त्याचं प्रमाण थोडं कमी केलं तर आपण समजा एक वेळेस फवारणी करायची, एक वेळेस खुरपणी करायची, म्हणजे अशा काही गोष्टी आपण समतोल ठेवला तरच आपलं उत्पन्न जमिनीतून वाढल्या जाईल मित्रांनो. म्हणजे हे एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट काय आहे की बुवा आपण काय करतो की उत्पन्न घ्यायच्या आधी जे माती परीक्षण आहे ते आपण करायला करणं गरजेचं आहे मित्रांनो. ही गोष्ट आजकाल कोणी जास्त करत नाही. आपण काय करतो की ज्यावेळेस काही आपल्याला अनुदान घ्यायचं असेल तर त्यावेळेसच शेतकरी मित्रांनो आपण माती परीक्षण करतो, पण <coughs> तसं कोणी करीत नाही. आता आपण जरा उत्पन्न कोणतंही आपल्याला घ्यायचं आहे तर त्यावेळेस त्याचं माती परीक्षण करून आणणं गरजेचं आहे. कारण काय होतं की बुवा आपल्या मातीमध्ये कोणची जीवाणू आहे नाही आहे, आपल्या शेताला कोणचं खत चालतं, म्हणजे हे माती परीक्षणमधून आपल्याला समजतं. म्हणजे माझी जर शेती आहे दोन एकर आणि मला जर ऊस लावायचा आहे तर मग त्याला कोणतं खत चालणार, दहा सव्वीस चालन का पंधरा पंधरा चालन का डी ए पी चालन, ह्या गोष्टी आपल्याला माती परीक्षणातून कळतात मित्रांनो. म्हणून आपण माती परीक्षण जर केलं तर काय होतं मग की बुवा माती परीक्षण जर केलं आणि ते जर माती परीक्षणमध्ये सांगितलं त्यांनी की बुवा दहा सव्वीस सव्वीस इथं चालू शकतं, तर आपण तेच खत टाकू मित्रांनो, कारण ते त्याला लागू पण होईल. आणि जर तिथं दहा सव्वीस चालत आहे आणि तिथं जर आपण पंधरा पंधरा आणि डी ए पी जर तिथं फेकीत असेल टाकीत असेल तर काय उत्पन्न होणार, म्हणजे त्याच्यामध्ये काय होईल की उत्पन्नाचा खर्च वाढला जाईल पण उत्पन्न <coughs> कमी होईल. म्हणजे ह्या गोष्टी आपल्या हातात आहे, ते आपण करायला पाहिजे.
आणि ते केल्याशिवाय बी आपलं उत्पन्न वाढणार नाही. आणि <coughs> दुसरं काय की बुवा आपण वारंवार पिकाला पाणी देतो की काही काही असे मित्रांनो की बुवा त्याने जर पाणी लावलं तर दोन दोन <coughs> म्हणजे कितीतरी असं मोकार पाणी आपलं वायाला जातं. आणि नाही तर आपण म्हणजे ज्यावेळेस गरज आहे पाण्याची, म्हणजे आपण कसं राहतं की बुवा तहान लागली तरच पाणी पिणार आणि नाही तर आपण पाणी पित नाही. म्हणजे तसं वनस्पतीचं पण आहे, जर त्याला तहानच नाही ना आपण उगाचच आडमाप पाणी देऊ राहिलो तर त्या गोष्टी पण आपल्या चुकीच्या मित्रांनो, त्याच्यामुळे बी उत्पन्नात फरक पडतो. आणि दुसरे काय की वातावरण आपण काय करतोय आता की जोपर्यंत तुम्ही ड्रीपना शेती करणार नाही मित्रांनो तर तोपर्यंत आपलं उत्पन्न जास्त निघणार नाही. म्हणजे ड्रीपचे फायदे काय होतात आपल्याला की बुवा आपण ड्रीपद्वारे काय करू शकतो की जे खतं आहे आपले की एकोणऐंशी एकोणऐंशी झिरो बावन्न चौतीस एकसष्ट एकसष्ट पंचेचाळीस तेरा, म्हणजे हे जे खतं आहे मी जे सांगितले तुम्हाला हिद्रोही खतं, तर हे आपण काय करू शकतो की बुवा याच्यातून आपल्याला एकरी तीन किलो जर आपण खत सोडलं मित्रांनो, एकरी तीन किलो चार किलो बस लईत लई चार किलो तीन किलो जर आपण सोडलं पंधरा दिवसाला म्हणा महिन्याला म्हणा, हे जर सोडित राहिलो ना आपण एकरी तरी आपल्याला बाकी खतं वापरायची गरज नाही मित्रांनो. पण याचा कोणी विचारच करत नाही. आपण त्याच्यावर काय आपल्याला वाटतं हे काय ते एक किलोमध्ये, म्हणजे आपल्याला एक अशी सवय झाली का लई मोठे पैसे घातल्याशिवाय आपल्याला समजत नाही की आपल्याला उत्पन्न येतं का नाही येतं. म्हणजे कमी पैसे गेले तर आपल्याला वाटतं काय नाही म्हणजे उत्पन्न येणार नाही. पण मित्रांनो ह्या गोष्टी आहे. आणि ड्रीपचा फायदा दुसरा काय राहतो की ड्रीपनं काय होतं की जमीन बी भुसभुशीत राहते आणि खूप खोलवर त्याची वल जाते मित्रांनो. असं जर आपण पाणी सोडलं ना तर ह्या दिवसामध्ये आता ही चिकनट जमीन आहे मित्रांनो माझी, आणि चिकनट आणि भरमट दोन्ही मिक्समध्ये येते ते, म्हणजे दोन तीन फुटानंतर खाली मुरुम आहे. पण इथं जर पाणी सोडलं आणि उद्या जर तुम्ही ह्या दिवसामध्ये जर ते त्या क्षेत्रात गेले ना तर तुमची चप्पल घालून तुम्ही चालू शकता, म्हणजे ताबडतोब ते सुकल्या जातं. पण तसं ड्रीपचं कसं राहतं की बुवा ड्रीपनं थेंब थेंब ज्यावेळेस पाणी खाली जातं आणि आपण त्याच्याद्वारे हे इद्रो खतं सोडू शकतो. परत तुम्हाला सांगतो आपले म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहे इद्रो खतं म्हणा किंवा आपल्याला आणखीन काही औषधं सोडायचे असले तर ते पण आपण त्या ड्रीपद्वारे सोडू शकतो. म्हणजे हा एक फायदा होतो आणि त्याच्यामुळं ते उत्पन्न पण वाढलं जातं. जर आपण ड्रीपना ड्रीपवर ऊस जरा लावला ना मित्रांनो, त्याचा कोंब बघा कसा असतो. तुम्ही कोणतं बी ड्रीपवरच उत्पन्न बघा, त्याच्यात आणि असे मोकळ्या पाण्याच्या उत्पन्नामध्ये खूप फरक राहतो. तर याच्यासाठी ह्या गोष्टी आपल्या हातातल्या ज्या गोष्टी ह्या तर आपल्याला आधी करायच्या आहे.
कारण ह्या गोष्टी केल्याशिवाय होणार नाही. आणि दुसरी गोष्ट की बुवा आपल्याकडे जे जनावरं असतात म्हणजे त्याला आपण गो अमृत म्हणू, जीव अमृत बनवून की आपण ड्रीपद्वारे त्याची सॅलरी देऊ शकतो. तर त्याच्यासाठी काय मित्रांनो की बुवा शेण, गोमूत्र आणि हरभऱ्या डाळीचं पीठ मित्रांनो आणि गूळ हे आपल्याला लागते. आणि एवढ्या गोष्टी आपल्याला ते त्याच्यापासून जीवामृत बनतंय. म्हणजे एक नैसर्गिक पद्धतीनं म्हणजे जे जीवाणू आपल्या शेतातले जे कमी झालेले आहे तर ते वाढवण्यास त्याच्यापासून मदत होईल. म्हणजे जमिनीची जी सुपीकता ही जर वाढवायची असेल तर ह्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे मित्रांनो. तरच आपल्या खर्चाचा, शेतीच्या खर्चाचा आणि उत्पन्नाचा कुठंतरी ताळमेळ बसेल. आता ठीक आहे, ह्या वाढत्या किमती भरपूर त्यात वाढलेल्याच आहे आणि उत्पन्न आपलं कमी होत राहिलं तर राहिलं, पण त्याच्यात आपल्या उत्पन्नाला चांगला भाव पण मिळायला तयार नाही मित्रांनो. पण या छोट्या मोठ्या गोष्टीवर आपण लक्ष दिलं तर ह्या गोष्टी होतात. दुसरी गोष्ट की बुवा आपण नेहमीच एकच पीक एका जागेवर नाही घेतलं पाहिजे, कारण त्याचा एक परिणाम आपल्या उत्पन्नावर होतो की आपण दरवर्षी तेच पीक म्हणजे तीन वर्ष एका जागेवर जर ऊस लावला आणि तोच मोडून परत जर तिथं लावला तर त्या पद्धतीनं जसं पहिल्या वर्षी जसा ऊस आला असेल तुमचा सुरुवातीला लावलेला तसा त्या जागेवर नंतर येणार नाही. कारण काय होतंय की तुम्ही चेंज करा, आपल्याला उत्पन्न घेताना आपली जागा चेंज करायची मित्रांनो, की त्याच्यातून काय होतंय की उत्पन्नाला फरक पडतो आणि खर्चाचा <coughs> आणि उत्पन्नाचा ताळमेळ बसण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टीचा आपल्याला विचार करायचा आहे मित्रांनो. तर ठीक आहे, ह्या पद्धतीनं आपण विचार करू की उत्पन्न वाढण्यासाठी अशा अनेक गोष्टी मित्रांनो, पण आता व्हिडिओ लांब होईल तर आपण दुसऱ्या वेळेस आणखीन दुसऱ्या भागामध्ये बघू. तर ठीक आहे मित्रांनो, जय जवान जय किसान.